नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
देवळाली गाव येथील राजवाडा भागामध्ये राहणाऱ्या एका 15 वर्षाच्या युवतीनं छेडछाडीच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे संतप्त झालेल्या परिसरातील महिलांनी नाशिक रोड पोलीस ठाण्यावर मोर्चा काढून आरोपींना कडक शासन करण्याची मागणी केली आहे. 4 ते 5 दिवसांपूर्वी घडलेल्या या दुर्दैवी घटनेमध्ये पीडित युवती कॉलेजला जात असताना कलाम इजहार मंसुरी नावाचा युवक तिचा पाठलाग करून छेडछाड करत असावा असा आरोप आहे. सततच्या या छळाला कंटाळून अखेर तिनं विषारी औषध सेवन करून आत्महत्या केली आहे. घटनेनंतर कलाम इजहार मंसुरीसह त्याच्या नातेवाईकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र गुन्हा दाखल होऊनही आरोपींवर कोणतीही कडक कारवाई झाली नाहीये. यामुळे संतप्त झालेल्या राजवाडा परिसरातील महिलांनी नाशिक रोड घटनेनंतर कलाम इजहार मंसुरीसह त्याच्या नातेवाईकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र गुन्हा दाखल होऊनही आरोपींवर कोणतीही कडक कारवाई झाली नाहीये. यामुळे संतप्त झालेल्या राजवाडा परिसरातील महिलांनी नाशिक रोड पोलीस ठाण्यावर मोर्चा काढत आरोपींना ताबडतोब अटक करून कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या मोर्चामध्ये शेकडो महिलांनी सहभाग घेतला होता.
आज आमच्या इथं अशी घटना घडली, एवढी नाही का विचित्र, तर हे कुठं ना कुठं ह्या थांबलंच पाहिजे आणि ह्या आरोप्यांना सजा झालीच पाहिजे, कठोर सजा झाली पाहिजे.
कठोर कारवाई झाली पाहिजे यांच्यावर.
आणि यांच्यापासून आम्हाला खूप त्रास आहे, खूप म्हणजे खूप आहे. यांचं गांजाचं आहे, यांचं दारूचं आहे, यांच्यात जेवढे आहे ना 2 नंबरचे धंदे तेवढे यांचे आहे. आम्हाला घराच्या बाहेर निघता येत नाही का काहीच नाही.
रात्रीचे 12-12, 1-1 वाजेपर्यंत लोक येतात.
लांबून लांबून मुलं येतात इथं, गाड्या, रिक्षा सर्व इकडे चालूच राहतात, चालूच राहतात, रात्रभर इकडे सारखे येतात.
कंटिन्यू रिक्षा गाड्या चालू आहे. आमचे लहान लहान लेकरं रस्त्यावरती खेळता.
हा, आम्हाला खूप त्रास आहे. ह्या घराला ना कठोर शिक्षा झालीच पाहिजे, हे कुठला कुठं थांबायलाच पाहिजे. हे आज इथं असं झालं या लहान मुलीचं, उद्या आमच्या पण मुली, याने आज या मुलीचं असं केलं, आमच्या पण जवान जवान मुली, आम्हाला काय झालं तर आम्ही काय करणार आहे? त्याच्यासाठी मी सरकारला बोलते, या घराला एकदम कठोर शिक्षा द्या तुम्ही, बस एवढंच माझं मागणं आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.